की पहिला आम्ही हात जोडू, नाही समजलं तर आम्ही हात सोडू.
सरकार घाबरते का आम्हाला? सरकार पोलिसांना का पुढे करते?
त्या लोकांनी परवानगी घेतली होती का? आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन सकट त्यांना मोर्चा काढण्यात दिला.
सध्या मिरा भाईंदर शहरामध्ये मराठी विरुद्ध हिंदी भाषा असं एक वातावरण तापलेलं दिसत आहे आपल्याला. मनसे नेते अविनाश जाधव यांना अटक करण्यात आली, सोबतच त्यांच्या काही कार्यकर्त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती याच्यानंतर पुन्हा एकदा या संतापाविरोधात कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते. इथे थोडासा मोर्चाही झाला, विधानसभेतून नेते सुद्धा इथे दाखल झाले होते. त्यानंतर ज्यावेळी सकाळी काही मनसे नेत्यांना ताब्यात घेतलं होतं, तेच मनसे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशीच आपण बातचीत करूया. एकंदरीत काय सकाळी झालं तुम्हाला जेव्हा ताब्यात घेतलं?
आम्हाला सर्वांना, महाराष्ट्र सैनिकांना, मराठी जेवढे पण आमचे पदाधिकारी आहेत त्यांना एक पोलिसांकडून एक दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला. आम्हाला सगळ्यांना नोटीस दिली आणि आम्हाला मध्यरात्री सकाळी पहाटे 3 वाजता 4 वाजता घरातून, ऑफिसमधून, इकडून तिकडून सगळ्यांना उचलण्यात आले. हा सरकारचा दबाव आहे. आम्ही मराठीसाठी लढतोय. मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी इकडे जेवढं पण इकडचे पण जेवढे परप्रांतीय लोक आहेत त्यांना आमचा विरोध नाही आहे. त्यांनी आमच्यावरती मुजोरी करायची नाही. ते लोक बाहेरून इकडे आलेले आहेत ना, त्यांनी इथे राहावा, खावा, आनंदाने जगा, पण आमच्यावरती दादागिरी करायची नाही. त्याच्या संदर्भात हा निघालेला हा मोर्चा आहे. आमचे नेते अविनाश जाधव ह्यांना सुद्धा मी मध्यरात्री त्यांनी अटक केलं. मग सरकार घाबरते का? सरकार घाबरते का आम्हाला? सरकार पोलिसांना का पुढे करते? दरवेळी सरकार पोलिसांना पुढे करून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतो. असं ह्यापुढे होणार नाही. आता दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यामुळे मराठीचा आवाज अजून भक्कम झालेला आहे.
मोर्चाला परवानगी नाकारली, मात्र त्याच्या आधी दोन मार्ग ठरवून दिलेले. एका मार्गावरती पोलिसांनी परवानगी दिलेली असे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, मात्र दुसऱ्या मार्गाने मोर्चासाठी म्हणजे दुसऱ्या मार्गाने मोर्चा काढण्यासाठी दबाव येत होता. त्यावेळी पोलिसांकडून त्या मार्गाने मोर्चा परवानगी मिळाली नाही. पण जर समजा परवानगी मिळाली असती तर मोर्चा व्यवस्थित पार पडला असता का?
मॅडम, माझे फक्त तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगणं आहे, त्या लोकांनी परवानगी घेतली होती का? आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन सकट त्यांना मोर्चा काढण्यात दिला. आणि आमच्यावर तुम्ही ह्या पद्धतीने आमच्या कार्यकर्ते म्हणा, महिला जे पण होते त्यांना ज्या पद्धतीने ही कोणती ही हुकुमशाही नाही आहे का? आपण ह्या पद्धतीने आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही पत्रही दिलं होतं, आम्ही रितसर परवानगी घेतली होती, तरी पण ह्या पद्धतीने जर करत असेल तर मराठी माणूस आहे शेवटी, हा पेटून उठणार. आणि हे तुम्ही पाहिलात की ज्या पद्धतीने पेटून उठला हे तुम्ही पाहिलात.
सरकारने GR मागे घेतलेला आहे. राज ठाकरे यांची, उद्धव ठाकरे यांची त्या दिवशी सभा झाली, त्यामध्ये सुद्धा त्यांनी असं सांगितलं की इथून पुढे मनसे कार्यकर्त्यांचे जे आपण बघतो की हिंदी भाषिकांवरती जी हिंसा होते किंवा कधी कधी हात उचलला जातो, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल की इथून पुढे तुमची भूमिका काय असेल राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर?
आमची भूमिका अशी आहे की जे आम्हाला पटेल ते आम्ही करणार. पहिला आमच्या साहेबांचा एकच वक्तव्य आहे की पहिला आम्ही हात जोडू, नाही समजलं तर आम्ही हात सोडू. मग ती भाषा असून दे या कुठल्याही मराठी माणसावरती काय अन्याय होत असेल, जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे आम्ही पोचू आम्ही लोक.